तर या कार्यक्रमानंतर आम्ही विद्यार्थ्यांच्या भावनाही जाणून घेतल्या. पाहूयात विद्यार्थ्यांना गौतम अदानींच्या या भाषणातून नेमकं काय मिळालंय.
कॉलेजचे काही तरुण आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. एकूणच हे सगळं तुम्ही मार्गदर्शन ऐकलं असेल, किती प्रभावी तुमच्यासाठी होतं आणि याचा तुमच्या येत्या काळात, येत्या आयुष्यात किती याचा उपयोग होईल?
सर एक तर खूप ग्राउंडेड आहेत. त्यांच्याबरोबर भेटून, त्यांच्याबरोबर त्यांचं स्पीक ऐकून एवढं छान वाटलं. As a leader he is of course excelling, पण ॲज अ पर्सन ऑल्सो ते खूप छान पद्धतीने आम्हा लोकांना एक्सप्लेन केलं. ॲज अ स्टुडंट आम्हा लोकांना खूप जवळ घेऊन एक एक वस्तू त्यांनी एक्सप्लेन केली. आमच्याबद्दल त्यांनी माहिती काढली की आम्ही कुठे एक्सेल करतोय, कुठल्या लीडरशिप क्वालिटीज आमच्या आहेत. तर खूप छान वाटलं त्यांना भेटून.
एकूण तुमचा जो कॉन्सेप्ट होता ब्रेकिंग the boundaries, म्हणजे तर या विषयावर सांगताना त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये जे काही चॅलेंजेस आले एकूण हे एम्पायर उभं करताना, ह्याबद्दल देखील काही अनेक गोष्टी सांगितल्या. या गोष्टींचा किती फायदा होईल असं वाटतंय?
मी एक गोष्ट नक्की सांगेन, जे सर खूप फोकस करत होते की 100% literacy and 0% poverty. अगर आपण हा विचार धरून पुढे चाललो तर आपला देश खूप पुढे जाईल, खूप प्रगती करेल आणि खूप सारे लोक अदानी सारखे खूप ऑन्टरप्रिनर्स बनतील.
तू पूर्ण भाषण आणि पूर्ण मार्गदर्शन ऐकलं असेल, तुला कुठले प्रमुख मुद्दे असे वाटले की जे येत्या काळात तुझ्या आयुष्यात इम्प्लिमेंट होऊ शकतील?
प्रॉब्लेम्स खूप होते सरला, पण सरनी प्रॉब्लेम्सला कसं सोल्युशन काढलं ते खूप इम्पॉर्टंट होतं, ते खूप छान होतं. कसं त्यांनी out of the box thinking हे करून युनिक युनिक प्रॉब्लेमचं सोल्युशन काढलं. त्यांना 1991मध्ये भारतात खूप कमी पैसे उरले होते इकॉनॉमिक ग्रोथसाठी. तेव्हा कसे लिबरलायझेशन आलं आणि ते त्यांच्यासाठी एक ब्रेकिंग ग्राउंड होतं. ते प्रॉब्लेम त्यांना परत अहमदाबाद जायला लागलं, कारण त्यांचे मोठे भावाने त्यांना परत बोलावलं. असं खूप क्षण होते जे सरने आम्हाला सांगितलं की ते कष्टपूर्ण
बोलू शकतो, हिंदीत बोलू शकतो तुला जर सांगत असेल.
मेहनत जहाँ पे उन्होंने किया आणि ते फल त्यांना भेटलं. कसं मेहनत करून त्यांना खूप फल सफलता भेटली.
आज शिक्षक दिन देखील होता आणि अशा दिवशी अशा पद्धतीचं एक मार्गदर्शन ऐकायला मिळणं कसं, काय सांगशील?
आज टीचर्स डे होता आणि आमच्या टीचर्सनी, आमच्या अध्यक्षांनी आमच्यासाठी एवढी मेहनत केली आहे. आम्हा सगळ्या मुलांना ही अपॉर्च्युनिटी दिली. आम्ही हे नक्की लक्षात ठेवू. दिस टीचर्स डे आम्हाला खूप मेमोरेबल राहील.
आपण बघतोय शिक्षक दिन आणि त्यासोबतच गौतम अदानी यांचं मार्गदर्शन, यामुळे विद्यार्थ्यांचा देखील Jai Hind कॉलेजच्या हा जो शिक्षक दिन आहे हा अविस्मरणीय राहील असं सांगितलं जात आहे. कॅमेरा पर्सन अरुण पेडणेकरसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.